कारण आई एवढे कष्ट आपल्यासाठी कोणीही घेतलं नाही. कष्ट करूनी घाम गाळूनी, कष्ट करूनी घाम गाळूनी,
कष्ट करूनी घाम गाळूनी, कष्ट करूनी घाम गाळूनी,
हो किती दिला मासी आधार, आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार.
बाळासाठी झिजविली काया. टाळ हा. अरे काय केलं त्या आईनं? हाडाची काड केली, रक्ताचं पाणी केलं. टाळ हा. हाडाची काड केली, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, तळ हाताच्या फोडासारखं जपलं तुम्हाला. बाळासाठी झिजविली काय, स्वतः ओल्या जागेवर झोपली आणि बाळाला सुक्या जागेवर झोपवलं. देवाला प्रत्येकाच्या घरी येता येत नाही, देवाला प्रत्येकाच्या घरी येता येत नाही, म्हणून देवाने आपला प्रतिनिधी प्रत्येकाच्या घरी पाठवलाय, ती म्हणजे तुमची आई. आईची सेवा करा. अरे ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, पण माती आड गेलेली आई पुन्हा दिसणार नाही. आईची सेवा करा. बाळासाठी झिजविली काय. 2 थेंब दुधासाठी आई 5 थेंब रक्ताची जाळते. 2 थेंब दुधासाठी आई 5 थेंब रक्ताची जाळते. 4 वर्ष दूध पिला ना त्या आईची जाण ठेवा जाण. बाळासाठी झिजविली काय, शिरावर धरली सुखाची रे छाया, शिरावर धरली सुखाची रे छाया, रक्त जाळूनी, रक्त जाळूनी दूध पाजते, रक्त जाळूनी दूध पाजते, तुला कधी कळणार
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार.
म्हणून आई वडिलांची सेवा करा महाराज, कारण जगाच्या बाजारात तुम्हाला सर्व मिळेल पण आई वडील मिळणार नाही. आपला विषय होता आई वडिलांची करा उपासना, बायकोची करा आणि व्यसनापासून दूर ठेवा वासना. लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरल्याशिवाय राहणार नाही. विठाल विठाल. ओ म्हणून क्षमा करायला शिका. आपला विषय होता दया आणि क्षमा. ज्यांच्याकडे आहे त्यांना संत म्हणतात.